मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात अत्यावस्था असलेल्या वृद्ध महिलेचे प्राण वाचविण्यात शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांना यश मिळाले आहे सदरची वृद्ध महिला शिरोळची असून रुग्णालयात आणताना ती वृद्ध महिला अत्यंत अत्यवस्थ होती मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केली असता रुग्णालयातील डॉक्टरांनी सदर महिलेस तातडीने उपचार करण्यास सुरुवात केली डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतर सदर वृद्ध महिलेचे प्राण वाचविण्यात शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांना यश मिळाले आहे याबाबत या सदर वृद्ध महिलेच्या नातेवाईकांनी उपचारादरम्यान मोलाची मदत करणारे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांचे विशेष आभार व्यक्त करत पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला तर मिरज शासकीय रुग्णालय हे गोर गरिबांसाठीची जीवनदायिनी असल्याचे यावेळी नातेवाईकांनी स्पष्ट केले माझं नाव श्रीकांत मानेगावडे शिरोळ माझी बहीण हौसाबे श्यामराव कटे हिची तब्येत अतिशय क्रिटिकल होती पण गेल्या पंधरा दिवसापूर्वी तिला इथं ॲडमिट केली आणि सरांनी तिची दखल घेऊन चांगल्या पद्धतीनं उपचार केले ज्या दिवशी ॲडमिट केली त्या दिवशी शनिवार होता दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि फार कंडिशन क्रिटिकल होती सर हजर नसतानासुद्धा सरांशी फोनवर संपर्क साधून सरांनी ज्या जेवढे करता येईल त्याच्यापेक्षा जा जास्तीचे प्रयत्न करून माझ्या बहिणीचे प्राण वाचवले आणि माझ्या अनुभवाप्रमाणे इथं सेवा चांगली मिळते गरिबांना चांगली सेवा मिळते आणि अशी सदैव सेवा गरिबांना मिळत राहो ही आमची विनंती प्रामाणिक विनंती आणि सरांना आमच्या त्याबद्दलच्या शुभेच्छा आहेत मिरज शिवेलला मिरज अष्टी शिवेल आणि सरांनी खास करून प्रयत्न केला त्याबद्दल पुणे शेगडा माझ्या कुटुंबाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो दरम्यानच्या काळामध्ये मी आदरणीय आंबेडकर साहेबांशी संपर्क साधला होता सराने तिची ताबडतोब दखल घेऊन चांगल्या पद्धतीने उपचार केले आणि मला निश्चित खात्री नव्ह वाटत नव्हती की बहीण माझी जगेल अशी पण आज चांगल्या कंडिशनमध्ये असल्यामुळे मी शतशः आभार मी त्यांचा ऋणी आहे सगळ्यात महत्त्वाचं मी तर डोनर आहे म्हणजे मी मरणोत्तर देदान केलेलं आहे त्यामुळे मला त्याचाही अपमान आहे आणि असेच साहेबांनी सहकार्य करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे एवढी बोल मी थांबतो दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी